चुकता कामा नये. बघा, आपल्या जी ऍक्टिव्हिटी घेणार आहे त्या ऍक्टिव्हिटीचं नाव आहे क्वालिटी सर्कल टाइम. काय? क्वालिटी टाइम म्हणजेच गुणवत्ता वर्तुळ वेळ. आलं लक्षात? याच्यामध्ये आपल्याला 5 स्किल डेव्हलप करायचे, 5 कौशल्यांचा विकास करायचा आहे. आता कोणकोणते कौशल्य आहेत ते तुम्हाला फक्त आता माझ्याबरोबर ऍक्शन करायचं आहे. करणार? हा, बघा, त्याच्या आधी काही नियम आहेत. जेव्हा जर काही आपल्याला कोणाला बोलायचं असेल ह्या ऍक्टिव्हिटीमध्ये तर पहिल्या प्रथम त्यांनी थंब पुढे करायचा अंगठा. हा, त्याच्यानंतर स्पीकिंग ऑब्जेक्ट. आता माझ्याकडे स्पीकिंग ऑब्जेक्ट म्हणून म्हणजे माईक, पेन घेतलेला आहे. तर हा पेन तुमच्या जिथपर्यंत तुमच्या पुढे येत नाही तिथपर्यंत तुम्ही बोलायचं नाही. आलं लक्षात? लक्षात राहील? हा, मग आता आपण एक काम करूया. पहिला प्रथम 5 कौशल्य कोणकोणते बघूया. बोला. पाहणे, ऐकणे, बोलणे, विचार करणे, एकाग्रता.
पाहणे, ऐकणे, बोलणे, विचार करणे, एकाग्रता.
पुन्हा एकदा. पाहणे, ऐकणे, बोलणे, विचार करणे, एकाग्रता.
पाहणे, ऐकणे, बोलणे, विचार करणे, एकाग्रता.
आलं लक्षात? आता मी ऍक्शन करणार, तुम्ही ऍक्शन करून बोलायचं सुद्धा आहे. आलं लक्षात?
ऐकणे, बोलणे, विचार करणे, पाहणे, एकाग्रता.
क्रम कसाही आला तरी चालेल, फक्त आपल्याला हे 5 कौशल्यांचा विकास होणं गरजेचं आहे. आलं लक्षात? कोणकोणते? पाहणे,
बोलणे, विचार करणे, ऐकणे, एकाग्रता.
एकाग्रता. हे असे 5 कौशल्य आपल्याला. मला सांगा, पाहतो कशाने आपण?
डोळ्याने.
डोळ्याने काय काय पाहता तुम्ही सांगा. ज्याला येते तरी बोला, बिंदास बोला.
जग.
जग पाहतो, व्हेरी गुड.
माणूस.
माणसं पाहतो, आणखीन व्हेरी गुड.
वाचायला
वाचायला मिळतं, एक्सलंट. आणखी प्राणी पाहतो, व्हेरी गुड.
प्राणी.
हा, अजून बोल बोल. वन्यजीव बघतो, व्हेरी गुड. आणखी तुम्ही आम्ही सगळे एकमेकांना पाहू शकतो. मला सांगा, मी तुम्हाला सर्कल मध्ये का बसवलं? मी तुम्हाला वर्तुळातच का बसवलं? मागाशी लाईनीत बसला होतात ना, मग आता तुम्हाला वर्तुळातच मी का बसवलं? ज्याला येते बिंदास बोलायचं, घाबरायचं नाही. आलं लक्षात? घाबरायचं नाही, बिंदास बोला. का बसवलं वर्तुळात सांगा मला. चुकलं तरी चालेल, बिंदास बोला. बोल.
सर्वांना नीट ऐकायला यायला पाहिजे.
सर्वांना नीट ऐकायला यायला पाहिजे, व्हेरी गुड. आणखी That's most important सगळ्यात, की दिसणं.
दिसायला पाहिजे.
आपण हे सर्वांना एकमेकांना दिसलं पाहिजे.
बरोबर आहे? जर लाईनीत बसवलं असतं तर काय झालं असतं? एकाच्या पाठीवर एक, एकाच्या पाठीवर एक, एकाच्या पाठीवर असं राहिले असते, म्हणजे कोणी कोणाची तोंड दिसली नसते. आता आपण इकडून जरी नजर मारली तरी आपल्याला दिसणार, इकडून जरी बघितलं तरी आपण एकमेकांना दिसणार आहोत. आलं लक्षात? म्हणून वर्तुळात ह्या ऍक्टिव्हिटीमध्ये वर्तुळातच बसायचं असतं. आलं लक्षात? मग तुम्ही डोळ्यांनी पाहता, बरोबर? कानाने काय करता? कसं ऐकलं पाहिजे? नीट ऐकलं पाहिजे, व्यवस्थित ऐकलं पाहिजे. व्हेरी गुड, हिच्यासाठी टाळ्या करा सर्वांनी. त्याच्यानंतर बोलतो कशाने आपण? तोंडाने. मग कसं बोललं पाहिजे? चांगलं बोललं पाहिजे, व्यवस्थित बोललं पाहिजे. कसं पण बोलून चालेल का? नाही. बोलताना स्पष्ट बोलणं गरजेचं आहे. नाही तर आपण बोलतोय, मी तोंडाच्या तोंडात, इकडे शेजाऱ्याला पण ऐकायला येत नाही, ह्या पण शेजाऱ्याला ऐकायला येत नाही, असं होता कामा नये. स्पष्ट बोलणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर विचार कशाने करतो आपण? डोक्याने. डोक्याने विचार करतो ना. मग विचार करताना आपण काय करतो? प्रत्येक क्रिया आपण जेव्हा विचार करत असतो, आपण पाहण्याची क्रिया करत असतो, ऐकण्याची सुद्धा क्रिया करत असतो, बोलण्याची सुद्धा क्रिया करत असतो. आणि एकाग्रता, एकाग्रता ही कशासाठी केली जाते? तर तुम्ही दिवसभर दमलेले असता, त्या दमल्यामुळे तुमच्या शरीराच्या स्नायूंना आराम मिळावा म्हणून आपण सर किंवा मॅडम तुमचे तुम्हाला गेम खेळायला लावतात किंवा एक ठिकाणी व्यवस्थित नीट बसा, शांत बसा, डोळे मिटून बंद, डोळे बंद करून बसा सांगतात ना. का सांगतात? की तुमच्या डोळ्यांना आराम मिळाला पाहिजे, तुमच्या मेंदूला आराम मिळाला पाहिजे, तुमच्या पूर्ण बॉडीला आराम मिळाला पाहिजे. म्हणून आपण रात्रीची झोप घेतो ना, तर रात्री जागा राहतो? रात्री जागा कोण राहतं? निशाचर. जे रात्रीचे प्राणी रात्री फिरत असतात, घुबड, वटवाघूळ हे कसे असतात? रात्रभर फिरत असतात, ते जागे असतात. पण आपल्या शरीराला कसं आराम मिळण्यासाठी प्राणी सुद्धा काही आपले रात्रीच्या टायमाला आराम करत असतात. म्हणजे पूर्ण बॉडी रिलॅक्स होणं गरजेचं आहे. आई बाबा पण आपले दिवसभर काम करतात की नाही? काम करून आले तर संध्याकाळी रात्रीचे आले, जेवले तर लगेच अंग टाकलं, तिथंच झोपतात. म्हणजे का? पूर्ण स्नायूंना आराम मिळण्यासाठी. आता तुम्ही इथं कसं करणार आहात? तर तुमच्या शाळेत जेव्हा तुमची प्रार्थना होती त्या टायमाला काय करता आपण? मौन केलं जातं. 2 मिनिटं डोळे बंद करा, श्वास वरती घ्या, ओम म्हणा, ओम म्हणा सांगतात की नाही? म्हणजे त्या आपल्या शरीरात आतमध्ये निगेटिव्ह जी एनर्जी आहे, जी नकारात्मक जी ऊर्जा आहे, ती शरीराच्या बाहेर फेकली पाहिजे आणि सकारात्मक ऊर्जा शरीरामध्ये आतमध्ये घेतली पाहिजे. म्हणजे तेव्हा आपल्या डोक्यामध्ये चांगले चांगले विचार येतील. आलं लक्षात? आता बघा, आता हे काय करायचं आहे? पहिली मला सांगा, पहिलीची किती मुलं आहेत? पहिलीवाले किती आहेत? हात करा बरं.
चार.
चार. एक हात करा मला, असे हात वर करून दाखवा. ओके. दुसरीवाले? दुसरीवाले एवढे. तिसरीवाले? Okay okay. चौथी? आता पहिली ते चौथी पर्यंतच्या मुलांना मी कन्सेशन देणार. कन्सेशन म्हणजे त्यांनी फक्त नाव सांगायचं. पाचवी, सहावी, पाचवी सहावी दोनच वर्ग आहेत ना, सातवीच्या वर्गात तिकडे मिटिंगला गेलेले आहेत. मग काय करायचं? आपल्या नावाला विशेषण लावायचं. आता नावाला विशेषण लावायचं कसं ते मी तुम्हाला सांगतो. आलं लक्षात? हा, आता माझं नाव आहे दिलीप, बरोबर आहे? मग माझं नाव दिलीप, D for Dilip, D for dashing किंवा डी फॉर दिलदार, तसं तुमचं नाव जे असेल त्या नावाला तुमच्या आद्याक्षरापासून तुम्हाला विशेषण लावायचं आहे. आलं लक्षात? तुझं नाव काय बाबू? चिराग. पहिलीला आहेस ना?
सूरज.
हा? सूरज आहे. मग कितवीला आहे? तिसरीला. Very good. तुझं नाही, कितवीला आहे? हा, मग तुझं निलेश आहे ना? मग न फॉर निलेश, एन फॉर निलेश की नाही? न फॉर निलेश. मग निलेश न वर ना एखादं विशेषण सांग. नटखट निलेश. बोल, नटखट निलेश. तिला ऐकायला गेला? मोठ्याने बोल, नटखट निलेश.
नटखट निलेश.
हा, तुझं? भूमी. बी फॉर भूमी आणि बी फॉर भूमी. भूमीवर काय येईल? भटकंती करणारी भूमी. हा, बोल, भटकंती करणारी भूमी. सपना. एस फॉर सपना. स, हा, मग स वर्ण, एस वर्ण किंवा स वर्ण, का स वर्ण पण बोल. समंजस सपना. बोल, समंजस सपना. हा, मग प वर्ण बोल. प्रेमळ प्रवीणा. बोल, प्रेमळ.
प्रेमळ प्रवीणा.
ओके. प्राची. प वर्ण झाला, तिथं झाला. तुझा आता प्रामाणिक प्राची.
प्रामाणिक प्राची.
ओके. बोल, नाव काय हिचं?
कशिश.
कशिश. Very nice. मग आता क वर्ण सांग. कष्टाळू कशिश.
कष्टाळू कशिश.
ओके. झिनल. मग ज वर्ण सांग. जलमय जिनल. बोल, जलमय जिनल.
वंशिका.
वंशिका. व वर्ण सांग पटकन. इकडे पाचवी सहावीवाले कोणाचा तरी विचार करून ठेवायचा ना, आपल्या नावाला विशेषण लावायचं आहे. विजय मिळवणारी वंशिका.
विजय मिळवणारी वंशिका.
सिद्धी. स वर्ण. स्वीट सिद्धी. Very nice. टाळ्या घ्या. कितीला बाळा?
चौथी.
ओके, रिया. तुझं?
आकांक्षा. श्याम. आर्या. वैभवी.
मोठ्याने बोलायचं ना.
निशा. वैष्णवी. नेहा.
बाबू, नाव? प्रथमेश.
आर्यन.
पुढे? पप्प्या. व्हेरी गुड, पप्प्या.
युवराज. युवराज.
मंथन.
पियुष.
ऋषभ. आणि माझं नाव दिलीप. आलं लक्षात? लक्षात राहतील. आता काय करायचं आपल्याला माहिती आहे? मी नंबर देणार आहे, पण प्रत्येकाने आपापले नंबर लक्षात ठेवायचे आहेत. लक्षात राहतील? बोल, एक. मोठ्याने बोल.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 14,
14,
17.
17 बोल. 17 बोल. ती 16 झालं तुझा बाळा?
17 बोल.
हा बोल 17.
18.
19 बोल. 19. हा 20. 20. हा बोल, तू बोल. 21.
21, 22, 23, 24.
माझा नंबर 25. मग 25 पर्यंत आपण इथे 25 जण, तुम्ही 24 प्लस मी 1, 25, बरोबर आहे. मग ह्या 25 मध्ये आपल्याला आता काय करायचं आहे, मांड्यांवर टाळ्या मारायच्या आहेत. परंतु आणि नंबर घेताना मी माझा नंबर 25 आहे किंवा याचा नंबर 1 आहे, हा 1 बोलेल स्वतःचा नंबर, आणि ह्या 25 पैकी कुठलाही नंबर घेईल, पण 1 नंतर तो 2 बोलायचा नाही. कुठलाही नंबर घ्या, आलं लक्षात? कोणताही नंबर घ्यायचा, फक्त सलग नंबर घ्यायचे नाही. 1 नंतर 2, 2 नंतर 3 असं बोलायचं नाही. आता त्याने 1 नंतर डायरेक्ट 25 बोलला, व्हेरी गुड, कारण 1 आणि 25 मध्ये बराच अंतर आहे. आलं लक्षात? पण 1 आणि 1 झाल्यानंतर ओके मी 25, 25 नंतर 24 असं बोलून चालणार नाही. तर 25 नंतर मी 2 बोलेल, 8 बोलेल, 15 बोलेल, 20 बोलेल, काही बोलेल. आलं लक्षात? पण ते बोलायचं आहे. ते बोलताना व्यवस्थित नीट ऐका, कोणाचा नंबर काय, आपला नंबर काय आहे ते प्रत्येकाने लक्षात ठेवायचा आहे. नाही तर माझा नंबर काय असा विचार करू बसू नका. आलं लक्षात? प्रत्येकाने आपण सुरुवात करायची. चला मांड्यावर टाळ्या वाजवा. हळूहळू हळू, पायानंच हे होतील, वर उठतील, हळूहळू वाजवायची. मी आता माझ्यापासून सुरुवात करतो. 25 8. 8 नंबर कोणाचा आहे? हा बोल. 8. कुठला नंबर घे? 1. बरोबर, चल 1 बोल.
1,
तर तुला काय सांगितलं, 2 बोलायचंच नाही.
14.
14. 1 नंतर 14 आला. 14 कोणाचा आहे?
तुझा आहे बेटा 14, तुझा आहे 14. बोल 14.
बोल 14.
दुसरा नंबर घे,
बोल 14. कुठलाही नंबर घे.
दुसरा घे कोणताही, कोणताही घे एक नंबर,
दुसरा नंबर
बोल बोल, तुला तुला आठवत बोल.
कोणताही अंक बोल एक दुसरा.
बोल.
2 2.
2 2.
हा
बोल 2.
2, 12.
हा कुठला नंबर घे? 12. Very good.
12.
मग 12
12.
20.
20 नंबर कोणाचा आहे? आर्यन. बोल 20. हा कुठला नंबर घे? 3. ओके.
भूमी बोल.
हा 8.
8, 7,
7.
7,
हा
6. ओके.
6, 4,
4. ओके. 4 कोण आहे? हा बोल 4.
4, 7,
7. 7 नंबर.
7, 7 11.
11. ओके.
11.
हा,
15.
15. 15 कोणाचा आहे?
15.
15.
15, 17.
17.
17. हा.
ओके, 17 नंबर.
17. 7.
7,
7 7 15.
15.
15.
बोल, 15,
15. 18.
18,
18.
18. 21.
21.
हा.
हे बोल, एक
एक नंबर वर. तुझा पण नंबर वर.
बोल, 21.
21.
हा,
22.
22.
ओके सर, ठीक आहे, ठीक आहे. चल 22 बोल, 22 बोल, 22.
हा. दुसरा नंबर घे. दुसरा नंबर कोणता ते घे 22 नंतर.
कोणता घे नंबर?
बोल ना दुसरा.
12,
12 12 12 13.
13,
14.
14. बोल 14.
हा, अरे बोल. हा.
हा, इकडे वाजवत राहा, वाजवत राहा.
14. 14.
14.
दुसरा कोणता घे, कोणता एक. हा, 15. हा, चल 15 बोल.
ओके, एक मिनिट हा, एक मिनिट. मला सांग काय केलं आपण, सांगा मला. टाळ्या वाजवा.